नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. सध्या जो विषय पालकांशी आणि विद्यार्थ्यांशी निगडीत आहे तो म्हणजे अकरावी प्रवेशाचा. मागच्या एक महिन्यापूर्वी निकाल लागला, मात्र याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की अद्यापही प्रवेश प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, कारण यावर्षी शिक्षण मंडळाने वेगळा निर्णय घेतला आणि ऑनलाईन पद्धतीने ॲडमिशन करण्याची जी काही पद्धत अवलंबली त्याच्यामुळे हा विलंब झालेला आहे. ऑनलाईन विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले आणि कधी मेरिट लिस्ट लागती याकडे सर्वांचे डोळे लागलेले होते. तारखावर तारखा गेल्या, मात्र यादी काही जाहीर झाली नव्हती. मात्र 28 तारखेला अर्थातच काल एक पहिली मेरिट लिस्ट समोर आली आणि त्या पहिल्या मेरिट लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी पसंती क्रमांक कॉलेजेसचे दिले होते त्यापैकी काहींचे आपापल्या पसंतीप्रमाणे नंबर लागले तर काहींचे अन्य कॉलेजेसला नंबर लागले. मात्र या सर्वांमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे ही जी ऑनलाईन प्रक्रिया पार पडत आहे त्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये थोडासा संभ्रम निर्माण झालेला आहे, पालकांमध्येही संभ्रम निर्माण झालेला आहे. ज्यावेळेस ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याची तारीख होती त्यावेळेस विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या नेट कॅफेवर जाऊन किंवा कुठं ज्याला कॉम्प्युटरचं नॉलेज आहे अशा ठिकाणी जाऊन ऑनलाईन रजिस्ट्रेशन केले. मात्र सुरुवातीला ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केले त्यांच्यामध्ये आणि नंतर 4-5 दिवसांनी ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केले त्याच्यामध्ये थोडासा फरक जाणवतोय. सुरुवातीला आता ॲडमिशन प्रक्रिया पार पडणार तर जागा कशा आहेत किंवा जागा कशा होत्या, तर रेग्युलर मेरिट लिस्ट, रेग्युलर ॲडमिशनच्या जागा, त्याच्यानंतर इन हाऊसचा कोटा वेगळा आणि मॅनेजमेंटचा कोटा वेगळा. आता जे विद्यार्थी त्याच शाळेत शिकलेले आहेत आणि त्याच शाळेला ज्युनियर कॉलेज अटॅच आहे ते विद्यार्थी इन हाऊस या कोट्यामधून फॉर्म भरू शकत होते. मॅनेजमेंटच्या कोटा तर अगदी नगण्य म्हणजे 10%. त्याच्यामुळं मॅनेजमेंटच्या कोट्याबद्दल एवढं काही म्हणजे त्याच्यामध्ये जास्त काही विद्यार्थ्यांचे नंबर लागू शकत नव्हते. मात्र इन हाऊस कोट्यामध्ये जे विद्यार्थी त्याच संस्थेच्या शाळेमध्ये शिकलेले आहेत आणि त्याच संस्थेचं कॉलेज आहे त्या इन हाऊस कोट्यामधून ते फॉर्म भरू शकत होते. मात्र सुरुवातीला ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरले, ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं, त्यावेळेस नेमका प्रॉब्लेम त्या ठिकाणी होता. पहिले 3-4 दिवस इन हाऊसचं जे पेज होतं ते अपडेट झालेलं नव्हतं आणि विद्यार्थ्यांनी तुम्हाला इन हाऊस कोट्यामधून ॲडमिशन घ्यायचं आहे का अशा प्रश्नाच्या रकान्यापुढे येस लिहिलेलं सुद्धा आहे. मात्र त्यावेळेस ॲक्च्युअल ते पेज ओपन झाल्यानंतर अपडेट करायचं हे विद्यार्थ्यांना माहीत नव्हतं आणि म्हणून सुरुवातीला ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले, आता बरेच विद्यार्थी ग्रामीण भागातून, खेडेगावातून शहरामध्ये आलेले, त्या दिवशी त्यांचा फॉर्म भरल्या गेला. मात्र नंतर हे जे पेज ओपन झालं इन हाऊस कोट्याचं, ते अपडेट अनेक म्हणजे बहुतांश विद्यार्थ्यांनी अपडेट केलेलं नाही. आणि त्याच्यामुळं काय झालंय, ज्या विद्यार्थ्यांनी त्या इन हाऊस कोट्यामधून अपडेट केलं त्यांचे नंबर त्या कॉलेजला, म्हणजे पसंती त्यांनी ज्या कॉलेजला दिली किंवा त्यांचं जे कॉलेज आहे शाळेच्या संस्थेचंच, त्याच्यामध्ये नंबर लागले. मात्र हे नंबर लागल्यानंतर आणि आता काल ज्यावेळेस मेरिट लिस्ट लागली, जनरल मेरिट लिस्ट, त्याच्यामध्ये फरक दिसून येतोय. कारण इन हाऊस कोट्यामधून जे काही सुदैवाने मुलांनी अपडेट केलं त्या विद्यार्थ्यांना कमी टक्केवारी असतानाही इन हाऊस कोट्यामध्ये चान्स मिळाला, मात्र बोटावर मोजण्या एवढाच. आणि ज्या विद्यार्थ्यांचं इन हाऊस कोट्याचं पेज अपडेट झालं नाही त्या विद्यार्थ्यांना टक्केवारी जास्त आहे तरीही त्यांचा इन हाऊस कोट्यामध्ये नंबर लागलेला नाही. हे फक्त याच्यासाठीच झालं की या विद्यार्थ्यांना नंतर जे अपडेट करायचं होतं ते त्याची पुरेपूर माहिती, खरं तर पुरेपूर माहिती म्हणण्यापेक्षा ही अशा प्रकारची प्रवेश पद्धती आपल्या इकडं भागामध्ये मराठवाड्यामध्ये सुरुवातीलाच राबवल्या जाते. त्याच्यामुळं एकतर त्या शिक्षकांनाही याच्याबद्दल जास्त माहिती नव्हती, विद्यार्थ्यांना तर नाहीच नाही आणि पालकांनाही नव्हती. त्याच्यामुळं नेमका तो फॉर्म कसा भरायचा आणि तो अपडेट नंतर कधी करायचा याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचू न शकल्याने जास्त टक्केवारीचे मुलं इन हाऊस कोट्यामधून म्हणजे त्यांच्याच शाळेच्या कॉलेजमध्ये न लागता इतर कॉलेजेसमध्ये लागलेले आहेत. आणि बाहेरचे जे विद्यार्थी आहेत जास्त टक्केवारीवाले, अर्थात ते विद्यार्थी त्या कॉलेजेसला लागलेले आहेत. त्याच्यामुळं इन हाऊस कोटा हे एक प्रकारचं थोडक्यात रिझर्वेशनच आहे आणि त्यांच्या हक्काचं रिझर्वेशन असताना सुद्धा जनरल कोट्यामधून ज्यांनी फॉर्म भरला त्यांचा त्या कॉलेजला नंबर लागला आणि इन हाऊस कोट्यामधून यांच्याकडे या विद्यार्थ्यांनी त्याच शाळेतले असले तरी अपडेट न केल्यामुळे त्यांचा त्यांच्या स्वतःच्या जिथं शिकले तिथं नंबर लागलेला नाही. मग आता हा पेज अपडेट व्हायला विलंब लागला, विद्यार्थ्यांपर्यंत ती माहिती जाऊ शकली नाही आणि म्हणून हा संभ्रम निर्माण झालेला आहे. आता याच्यामध्ये चूक कुणाची, याची जबाबदारी कोण घेणार, हे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. मात्र विद्यार्थी आता कंपॅरिझन करू लागलेले आहेत. माझ्यापेक्षा कमी टक्केवारी असलेले ही मुलं काही बोटावर मोजण्या एवढे आपल्याच त्याच कॉलेजला लागलेत आणि मला टक्केवारी जास्त असतानाही माझा नंबर त्या किंवा मी जिथं शिकलो तिथं लागलेला नाही, असं का? आणि याची ज्यावेळेस त्यांनी चौकशी करायला सुरुवात केली, खातरजमा केली, त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आपण जे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ऑनलाईन रजिस्ट्रेशन केले त्यावेळेस इन हाऊस कोट्याचं पेज अपडेट किंवा ते ओपन होत नव्हतं, नंतर ते अपडेट करायचं होतं, हे आपल्याकडून राहून गेलेलं आहे आणि म्हणून हा संभ्रम निर्माण झालेला आहे. कारण पुरेपूर आणि योग्य मार्गदर्शन यावेळी गरजेचं होतं, मात्र ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकलेलं नाही आणि म्हणून आता हे विद्यार्थी अशा विचारात आणि संभ्रमात पडलेले आहेत. आजच्या पुरतं एवढंच. Sakriynews ला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका आणि पाहत रहा नवा विषय, आशय आणि विश्लेषण. धन्यवाद.